नमस्कार, मी Astro Smita Giri. आता आपण अगोदरच्या सगळ्या व्हिडिओमधनं सगळ्या दिशा पाहिल्या वास्तुशास्त्राप्रमाणे. त्या दिशामध्ये कोणते कोणते ग्रह असतात ते पाहिलं. आता आपण त्या दिशांचे देवता कोणत्या कोणत्या आहेत, म्हणजे दिक्पाल, त्या त्या दिशेचं रक्षण करणारी देवता ही कोणती कोणती आहे. आणि हिंदू धर्माप्रमाणे आपले जेवढे देव आहेत पहा, त्या सगळ्या देवतांच्या हातामध्ये शस्त्र आहेत. ते कोणीही अहिंसा मानत नाहीत असं नाही, अहिंसा मानतात, पण आपल्यावर जर कोणी अत्याचार करायला लागलं किंवा आपलं स्वातंत्र्य जर गमवायला लागलं तर त्यावेळेस जशास तसं उत्तर द्यायला पाहिजे असा विचार करून आपले जे सगळे देव आहेत त्या सगळ्या देवतांच्या हातामध्ये विविध शस्त्र आहेत पहा. आणि त्या शस्त्रांनी वेळ आल्यावर ते आपलं रक्षण करतात. मग अशा या देवता म्हणजेच दिक्पाल, दिशांच्या देवता, ज्या त्या त्या दिशांमध्ये असणाऱ्या दोषांवर मात करून आपल्याला सहाय्य करतात, असे हे दिशांची देवता आणि त्यांची शस्त्र याचा आज आपण विचार करणार आहोत. आणि त्या शस्त्रांचा आपल्याला काय उपयोग होतो आपल्या आयुष्यामध्ये, कारण कोणतीही गोष्ट आपल्याला गरजेची असल्याशिवाय आपल्यापर्यंत येत नाही. आणि देवता या आपण सगळ्याच मानतो पहा. रामासारखा सात्विक असणारा देव, त्याच्यासुद्धा हातामध्ये पहा धनुष्य बाण आहे पहा. म्हणजे आपले सगळे देव हे शस्त्रासहित आहेत आणि त्या शस्त्रांचा उपयोग ते स्वतःच्या संरक्षणासाठी ते करतात, पण आपल्या प्रजेच्या संरक्षणासाठी त्याचा उपयोग करतात. आणि आपल्याला वेळेवर शस्त्र उचला आणि त्याचा अवलंब करा असे सांगणाऱ्या या सगळ्या आपल्या शास्त्रामध्ये असणाऱ्या देवता आहेत. आणि त्या देवतांचा आज आपण सविस्तर विचार करणार आहोत, त्यांना माहिती करून घेणार आहोत आणि त्यांचा आपल्या आयुष्यामध्ये काय काय उपयोग होतो हे पाहणार आहोत. आता वास्तुमंडलामध्ये पूर्व दिशेचा स्वामी हा देवराज इंद्र आहे. इंद्र हा देवतांचा राजा आहे पहा. मग त्याच्याकडे असणारे शस्त्र हे तर सगळ्यात मोठं असायला पाहिजे, वज्र, जे कुठल्याही शस्त्राने मोडत नाही असं हे वज्र हे आयुध आहे इंद्राचं. त्याचप्रमाणे आग्नेय दिशेचा स्वामी साक्षात अग्नी आहे आणि हा अग्नी ज्या वेळेस आपण प्रदीप्त करतो किंवा आपण तो प्रज्वलित करतो त्यावेळेस तो देवतांचं मुख आहे असं समजलं जातं आणि तिथे आपण आपला नैवेद्य हा अर्पण करत असतो. आता दक्षिण दिशेचा स्वामी हा यम आहे पहा, आणि यम हा रेड्यावर बसून येतो आणि या यमाच्या हातामध्ये दंड आणि पाश आहेत की जो सगळ्या मानवजातीचं आयुष्य हिरावून घेतो, म्हणून त्याच्या हातात दंड आहे. आणि त्याचा उपयोग जो व्यक्ती जसा वागला असेल त्याप्रमाणे त्याला दंड देण्यासाठी त्याचा वापर केला जातो आणि तो पाश टाकून आपला जीवन हरण करतो. आता नैऋत्य दिशेचा स्वामी हा निरुती आहे, तो दैत्यांचा राजा आहे पहा, आणि तो मनुष्याच्या प्रेतावर आरूढ झालेला, कारण तो दैत्य आहे आणि दैत्याचं मानव हे शत्रू आहेत. मग त्याच्या हातामध्ये खड्ग आणि तलवार आहे, कारण तो असुरांचा देवता आहे आणि निरुतीच्या हातामध्ये खड्ग हे अस्त्र आहे. आता पश्चिमेचा देवता ही वरुण आहे, कारण पाऊस आपल्याकडे येतो पहा, आणि वरुणाच्या हातामध्ये ही पाश आणि कमळ आहे पहा. आपण म्हणतो ना पर्जन्य येतं, तो पर्जन्याचा पाश असतो पहा, म्हणजे पर्जन्य कमी होतं जास्त होतं हे त्याप्रमाणे ठरतं. त्याचप्रमाणे वायव्य दिशेचा स्वामी हा वायू आहे. वायू दिसत नाही पण तो जाणवतो पहा, आणि तो तरल असतो, म्हणजे तो जरी दिसला नाही तरी सुद्धा आपल्याला त्याचं अस्तित्व जाणवतं. मग त्याचं अस्त्र काय आहे? ध्वज आहे, आणि ते ध्वज आणि मृगावर तो आरूढ झालेला, कारण मृग म्हणजे कसा आहे, जोरात पळणार आहे पहा, वाऱ्यासारखा जो पळतो तो मृग, आणि त्याच्या हातामध्ये त्याचं अस्त्र हे ध्वज आहे. त्याचप्रमाणे उत्तर दिशेचा दिक्पाल देवता किंवा दिशेची देवता कुबेर आहे पहा. आणि कुबेर कसा आहे, खूप श्रीमंत आहे, त्याच्या हातामध्ये गदा आहे आणि तो पालखीमध्ये बसलेला आहे, कारण तो जन्मतःच श्रीमंत आहे आणि तो सगळ्या देवांना कर्ज देतो, म्हणजे तो किती श्रीमंत आहे हे लक्षात येतं. आणि त्याच्या हातामध्ये गदा हे अस्त्र आहे, म्हणजे ज्या वेळेस सौजन्याने आपले धन परत मिळालं तर ठीक आहे, नाहीतर गदेचा वापर करून तो आपलं धन परत मिळवण्याचा प्रयत्न करतो. आता ईशान्य दिशेची देवता ही साक्षात साक्षात भगवान शिव आहे आणि हा शिव हाच दिशास्वामी आहे. शिवाच्या हातामध्ये जसं डमरू आहे तसंच त्रिशूल आहे पहा. आणि त्रिशूल हे शस्त्र शिवाचं आहे आणि ते जास्तीत जास्त संहार करण्यासाठी आणि तो सुद्धा जे अतिशय वाईट कृत्य करतात त्यांचा संहार करण्यासाठी या शस्त्राचा वापर केला जातो. म्हणजे आपल्या या सगळ्या देवता सगळ्या शस्त्रांनी सज्ज आहेत पहा आणि त्यांच्या सगळ्यांच्या हातामध्ये विविध आयुध आहेत. आता आपण ज्या वेळेस आपलं घर बनवतो त्यावेळेस त्याच्यामध्ये काही दोष राहण्याची शक्यता असते. मग अशा वेळेस कधी कट येतात, कधी एक्सटेन्शन होतं, कधी तिथे टॉयलेट येतं, कधी ज्या गोष्टी असू नयेत अशा असतात किंवा चढ उतार असतो. अशा वेळेस या सगळ्या दोषांवर मात करण्यासाठी आपल्याला या आयुधांचा उपयोग होतो. कारण त्या त्या देवतांची आयुध तिथे जेव्हा आपण स्थापन करतो तेव्हा त्या त्या देवतांचं अधिष्ठान आपण तिथे स्थापन करतो आणि त्याचा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जास्तीत जास्त उपयोग होतो. आता आपण प्रत्येक दिशेचं स्वतंत्रपणे आणि विस्तारितपणे पाहूया. आता पूर्व दिशा ही उगवतीची दिशा आहे पहा आणि तिथला ग्रह हा सूर्य आहे. आणि सूर्य कसा आहे? नियमित उगवतो, नियमित मावळतो, सातत्य असतं त्याच्यामध्ये. त्याचा रंग सुरुवातीला जरी लाल असला तरी नंतर नारिंगी, नंतर पांढरा अशा पद्धतीने बदलत जातो आणि त्याचं तेज हे वाढत जातं आणि तो आपल्याला जीवन देतो की ज्याच्यामुळे आपलं आयुष्य हे अतिशय चांगलं आणि संपन्न होतं पहा. मग अशा या पूर्व दिशेची दिक्पाल देवता म्हणजे त्या दिशेची देवता ही इंद्र आहे. इंद्र हा देवतांचा राजा आहे आणि त्याच्या अधीन सगळे देव आहेत, म्हणजे त्याचंच सगळेजण ऐकतात. मग इंद्र कसा आहे? इंद्र उंच आहे, तो हत्तीवर बसलेला आहे, म्हणजे त्याचं जे आसन आहे, त्या वाहन आहे ते ऐरावत आहे. तो आपल्या आयुष्यामध्ये सगळी वृद्धी करतो आणि आपल्याला आरोग्य प्रदान करतो, कारण सूर्यामुळे आरोग्य मिळतं. त्याचप्रमाणे इंद्र हा राजा असल्यामुळे राजकृपा मिळते, अधिकार मिळतो, सत्ता असते त्यांच्या हातामध्ये. सत्ता असली की समृद्धी येते आणि राजासारखं राहता येतं. म्हणून या दिक्पाल देवतेचं आयुध हे वज्र आहे. म्हणजे ज्यावेळेस पूर्वेमध्ये काही दोष असतो, म्हणजे कधी कधी पूर्व उंच असते, तिथे ज्या गोष्टी किंवा बंद असते, त्यावेळेस आपल्याला वज्रासारखं आयुध जर आपण तिथे तांब्याच्या पत्रावर कोरून जर आपण पूर्व दिशेला लावलं तर त्याची सगळी शुभ फळं आपल्याला मिळतात आणि आपण तिथली देवता स्थापन केल्यासारखं होतं. म्हणजे ती ऊर्जा आणि ते तेज आपल्याला मिळण्याची सोय करतो. आता दुसरी देवता ही आग्नेय दिशेची आहे. पहा, आग्नेय दिशेचा ग्रह हा शुक्र आहे. शुक्र हा सगळा ऐहिक सुखाचा कारक आहे. तो आपल्याला सुख देतो, समृद्धी देतो आणि सगळ्या ज्या काही आवश्यक भौतिक गोष्टी आहेत ज्याच्यामुळे आपल्याला आनंद होतो आणि आपण लक्झुरियस दृष्टीने राहतो, असा हा शुक्र, त्याची देवता अग्नी आहे. पहा, अग्नी मग ती ज्योतीसारखी आहे. अग्नीच्या शस्त्र काय आहे? अग्नीचे शस्त्र हे कमंडलू आणि रुद्राक्ष आहे. म्हणजे जेव्हा आग्नेयमध्ये दोष निर्माण होतो त्यावेळेस आपल्याला तिथे अग्नीसारखा दिवा लावायला, तुपाचा दिवा जर आपण आग्नेयामध्ये स्थापन केला तर आपल्याला त्या दिशेमधले दोष हे कमी करता येतात आणि आपल्या भौतिक सुखामध्ये आणि आनंद वाढवण्यासाठी त्याचा जास्तीत जास्त उपयोग होतो. आणि आपलं स्वयंपाकघर तिथे असतं पहा, म्हणजे अग्नी तिथे सतत प्रदीप्त केला जातो की ज्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना आनंदाने अन्न मिळतं आणि त्या अन्नावर आपलं शारीरिक आणि भौतिक पोषण हे होत असतं. म्हणून अग्नी तिथे स्थापन करून तिथे जर रुद्राक्षाचे पडदे लावले, जर दोष असताना, म्हणजे तिथे टॉयलेट आलं किंवा ड्रेनेजचा पाईपलाईन आली किंवा सिंक आलं, तर अशा वेळेस आपल्याला तिथे दिवा लावता येतो किंवा कमंडलू स्थापन करून त्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा सोडता येतात किंवा रुद्राक्षाचा पडदा करता येतो. आता पुढची दिशा ही दक्षिण दिशा आहे. मग दक्षिण दिशेचा ग्रह हा मंगळ आहे. मंगळ हा सेनापती आहे पहा, म्हणजे त्याच्या हातामध्ये शस्त्र ही आहेतच. आणि दक्षिण दिशेचा देवता किंवा त्या दिशेचा दिक्पाल देवता ही यम आहे. आणि यम कसा आहे? यम जो न्याय करणारा आहे, जो चांगला वागलाय त्याला चांगलंच फळ देतो, जो वाईट वागलेला आहे त्याच्या सगळ्या वाईट कृत्यांचं तो वाचन करतो आणि मग त्याची फळं त्याला देतो. किंवा कर्जासारखी जी मोठी संकटं असतात ती दूर करण्यासाठी, किंवा सतत वारंवार अपघात होत असतील किंवा शस्त्रक्रिया कराव्या लागत असतील किंवा घरामध्ये अपमृत्यू होत असेल तर अशा वेळेस आपण म्हणतो की दक्षिण दिशा बिघडलेली आहे. मग अशा या दक्षिण दिशेमध्ये यमाच्या देवतेमध्ये दंड आणि पाश आहे. मग हा जर दंड आणि पाश याचा जर आपण तांब्याच्या एखाद्या तुकड्यावर दंड आणि पाश कोरले आणि ते जर दक्षिण दिशेला लावले तर तिथे आपण त्या देवतेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ही अस्त्र तिथे स्थापन करू शकतो. आता पुढची दिशा आहे नैऋत्य. नैऋत्य दिशेमध्ये ग्रह आहे राहू. राहू अगोदर एकटाच होता पहा, पण विष्णूने मोहिनी रूपाने जेव्हा त्याचा शिरच्छेद केला तेव्हा राहू आणि केतू हे दोन ग्रह एकत्र असलेले तिथे नैऋत्याला विराजमान झालेले दिसतात. आणि तिथले दिक्पाल देवता हे निरुती आहे पहा. निरुती म्हणजे दानवांची राजा आहे पहा. म्हणजे तिथे जर आपल्याला त्या देवतेचा आशीर्वाद हवा असेल तर निरुतीच्या हातामध्ये खड्ग म्हणजे तलवार आहे पहा. ती तलवार दुधारी आहे, म्हणजे त्याच्या दोन्ही बाजूला धार असणारी आहे. मग अशा वेळेस आपल्याला जर नैऋत्य दिशा बिघडली असेल तर आपल्याला शरीर पीडा होते आणि आपल्या मागे सतत संकटांची मालिका लागते पहा. म्हणजे आपलं जीवन अस्थिर होऊन जातं आणि सतत भय वाटत राहतं, असुरक्षितता वाटते. मग अशा सारख्या भावना दूर करण्यासाठी जर आपण तांब्यावर तलवार, ही दोन धारी तलवार जर आपण कोरून घेतली आणि ती नैऋत्य दिशेला स्थापन केली तर ती देवता आणि त्या दोषावर आपल्याला विजय प्राप्त करता येतो आणि आपल्या आयुष्यात येणाऱ्या संकटांची ही मालिका थोपवता येते. त्याचप्रमाणे पुढची दिशा ही पश्चिम दिशा आहे. पश्चिम ही मावळतीची दिशा आहे पहा. मावळती म्हणजे अंधाराची दिशा आहे आणि या दिशेचा ग्रह आहे शनी महाराज. शनी महाराज सूर्य मावळल्यानंतर, जरी ते सूर्यपुत्र असले तरी सूर्य मावळल्यानंतर त्यांचा प्रभाव दाखवायला सुरुवात करतात पहा. आणि इथला देवता, दिशांची देवता ही वरुण आहे आणि ती मगर, मृग आणि मगरावर बसलेल्या वाहनांवर ती आरूढ झालेली आहे.
मग त्याच्यामुळे पश्चिम दिशेमध्ये जर दोष असेल तर आपल्याला गरिबीचा सामना करावा लागतो, घरामध्ये सतत कलह होतात, दरिद्रता येते आणि मानसिक विकार वाढतात, कारण ही अंधाराची दिशा आहे. मग अंधारामध्ये एकटं बसायला कोणाला आवडतं की ज्यांना जगापासून दूर जायचंय अशा लोकांना. आणि इथे शनी महाराज असल्यामुळे प्रत्येक गोष्टीला विलंब हा लागतोच पहा. आणि तो विलंब टाळण्यासाठी आपण जर तिथे पाश आणि कमळ याची जर स्थापना केली, कारण वरुण हा त्याच्याकडे पर्जन्य पास आहे पहा, आणि तो पाश जो आहे ते कमळ किंवा पाश याचे चित्र जर तांब्यावर कोरून आपण पश्चिम दिशेला लावलं तर त्या देवतेचा आशीर्वाद आपण घेतो, कारण त्यांचं अस्त्र तिथे आपण स्थापन केलेलं आहे. म्हणजे त्यांच्यापासून असणारं भय हे दूर करतो पहा, आणि तिथे असणारे दोष हे दूर केले जातात. आता पुढची दिशा आहे वायव्य. वायव्य दिशेचा ग्रह आहे चंद्र आणि तिथली देवता जी आहे ती वायू. वायू आपल्याला दिसतो का हो? नाही दिसत, पण तो जाणवतो. कधी थंड असतो, कधी उष्ण असतो, कधी मध्यम असतो, कधी जोरात असतो, कधी वावटळीसारखा असतो. मग असा हा वायू हा गरुडावर आरूढ झालेला आहे पहा. आणि गरुड कसा आहे? उंचच उंच भरारी मारणारा आणि वेगाने धावणारा. त्यामुळे चंद्र जसा वेगाने जातो म्हणजे आपल्या मानसिक अवस्थेमध्ये तो टोकाची आंदोलनं निर्माण करतो आणि ती आंदोलनं आपल्याला दिसत नाही, पण आपल्या वागण्यावरनं ती जाणवतात. मग ज्या वेळेस वायव्य दिशा बिघडली असेल त्यावेळेस जोडलेली नाती म्हणजे सुना आणि जावई यांच्यामध्ये वितुष्ट येतं. त्याचप्रमाणे मैत्रीमध्ये खंड पडतो, म्हणजे जी मैत्री असते ती तुटते, किंवा प्रवासामध्ये सतत शस्त्रभय किंवा अडचणींचा सामना हा करावा लागतो. यात्रा या दूर विलंबाने होतात किंवा त्याच्यामध्ये अडचणी येतात. मग अशा वेळेस जर आपण वायव्येला ध्वज स्थापन केला किंवा तांब्यावर ध्वजाचं चिन्ह कोरून जर ते आपण वायव्य दिशेला स्थापन केलं तर ती देवता आपण तिथे स्थापन केल्यासारखं होतं. म्हणजे वायू ही देवता तिथे स्थापन करतो आणि आपल्या आयुष्यामध्ये प्रगती आणि रिलेशनशिपमध्ये आलेला दुरावा हा दूर करू शकतो. म्हणून वायव्येला ध्वज हे शस्त्र जर आपण लावलं तर, कारण ते अस्त्र म्हणून आपण लावतोय, तर तो ध्वज मग तुम्ही प्रत्यक्षात ध्वज लावा किंवा तांब्यावर कोरून ते ध्वजाचं चिन्ह वायव्य दिशेमध्ये स्थापन करा. आता उत्तर दिशा. उत्तर दिशा ही सगळ्यात शुभ दिशा आहे पहा. आणि तिथे ग्रह आहे बुध, जो बुद्धी आणि बुद्धीची तरलता देतो, व्यापारात यश देतो आणि हिशोबामध्ये चोख ठेवतो. अशा या उत्तर दिशेचा दिक्पाल देवता ही कुबेर आहे पहा. कुबेर कसा आहे? कुबेर श्रीमंत आहे, तो पालखीत बसलेला आहे, ऐशो आरामात बसलेला आहे. तो आपल्याला धन, संपत्ती, सुख, सोयी या निर्माण करून देतो, आर्थिक आवक भरभराट करतो आणि धनसंग्रह वाढवतो. आणि कुबेराच्या हातामध्ये गदा हे अस्त्र आहे. मग आपण जर हे शस्त्र तांब्यावर कोरलं आणि तिथे स्थापन केलं किंवा गदेचा फोटो आपण उत्तर दिशेला लावला तर ती देवता तिथे स्थापन केल्यासारखी होते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि जास्तीत जास्त यश, कीर्ती, संपत्ती आणि त्याचा संचय होतो. आता शेवटची दिशा ही ईशान्य देवता, ईशान्य दिशा. ईशान्य दिशा ही देवतेची दिशा आहे पहा. पूर्व आणि उत्तरेच्या मधली अत्यंत शुभ असणारी ही दिशा आहे आणि तिथला ग्रह हा गुरु आहे. कारण गुरु आपल्याला नेहमी सत्याचार, सत्विचार, सत पद्धतीने वागणं अशा गोष्टी सुचवतो किंवा आपल्याकडून करून घेतो आणि आपल्या आयुष्याची वृद्धी करतो, यश आणि कीर्ती मिळवून देतो. इथला दिक्पाल देवता ही प्रत्यक्ष शिव आहे पहा. आणि शिवतत्व जो शिव आणि शक्ती एकत्रित आहे तो शिव किंवा शंकर हा नंदीवर आरूढ झालेला आहे आणि नंदी हे त्याचं वाहन आहे आणि त्याच्या हातामध्ये शस्त्र कोणतं आहे? त्रिशूल. ज्या वेळेस शंकर प्रसन्न असतात त्यावेळेस डमरू वाजवून आपल्याला ते आशीर्वाद देतात, पण ज्या वेळेस ते क्रोधित होतात त्यावेळेस त्रिशूलाचा वापर करून ते असुरांचा नाश करतात आणि वाईट शक्तींवर विजय मिळवतात. मग या जेव्हा ईशान्य दिशेमध्ये दोष असतो त्यावेळेस आपण जर तिथे त्रिशूल स्थापन केलं किंवा तांब्यावर कोरून ते त्रिशूल ईशान्य दिशेमध्ये स्थापन केलं तर ती देवता म्हणजे प्रत्यक्ष शंकराला आपण तिथे स्थापन केल्यासारखं होतं आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी येणार असतात किंवा विद्याभ्यासात अडचणी येतात त्या सगळ्या, किंवा बौद्धिक अडचणी ज्या येतात, आपली बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी याचा उपयोग होतो. धन, धान्य, समृद्धी, आराधना, जप आणि तप इथे आपण करू शकतो. अशा या सगळ्या आयुधांचा उपयोग जर आपण आपल्या घरामध्ये केला तर या सगळ्या देवतांची कृपा आपल्यावर राहतं. कारण जेव्हा आपण वास्तुशास्त्राप्रमाणे घर बनवतो पण तेव्हा काही ना काहीतरी दोष राहिलेलाच असतो पहा. कधी विदिशा असतात, म्हणजे मुख्य दिशा कोपऱ्यांमध्ये गेलेल्या असतात आणि उपदिशा प्रमुख दिशांच्या जागेवर आलेले असतात. अशा वेळेस ते दोष घालवण्यासाठी या आयुधांचा किंवा या देवता तिथे स्थापन करून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करता येतो. आणि याच्यामध्ये आणखीनही एक गोष्ट आहे, आपण जर भाड्याच्या घरात राहत असू किंवा आपलं दुकान हे जर भाड्याचं असेल आणि तिथे जर आपण हे अष्टदिक्पाल स्थापन केले, कारण प्रत्येकालाच असं वाटत असतं पहा की ज्यावेळेस व्यवसायाची सुरुवात करतो त्यावेळेस इतके पैसे खर्च करणं शक्य नसतं, तेव्हा आपण तो गाळा किंवा ते दुकान भाड्याने घेतलेलं असतं आणि मग ते भाडं म्हणजे खर्चच सतत होतो की नाही, अपव्यय होत राहतो. मग जेव्हा ती जागा तिथे जिथे आपली भरभराट झालेली आहे ती जागा आपली व्हावीशी वाटते पहा. मग अशा वेळेस जर आपण तिथे अष्टदिक्पाल स्थापन केले तर ती जागा आपल्या मालकीची होते. हा सगळ्यात मोठा फायदा या अष्टदिक्पालांच्या शस्त्रांचा आहे आणि सोप्या पद्धतीने ही करता येतात. आणि ती जर स्थापना आपण व्यवस्थित पूजा अर्चा करून केली तर त्यांचा शुभ आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो आणि आपल्याकडे सुख, समृद्धी, आरोग्य हे नांदत राहतं. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवायचं असेल तर शेअरही करा.